हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मी अनुभव शेअर करणार आहे तुमच्यासोबत.
हं, हं.
हा. नाव सांगू का?
कुठून बोलताय ताई? हां, सांगा ताई.
शकुंतला धाराशिव.
हं.
हा, धाराशिव.
काय अनुभव आला? काय अनुभव आला ताई?
मला अनुभव आले, दोन तीन वेळा आलेत अनुभव, पण मला शेअर करणंच झालं नव्हतं.
हां.
मग आता खास करावं म्हणलं.
अच्छा, का बरं?
म्हणजे फोन लागत नव्हता, एके दिवशी लावला होता तर त्या दिवशी तुमचा बिझी लागत होता.
हां, हां. अच्छा, अच्छा. हो का? अच्छा. हां, हां.
हा, मी नाही का इथल्या केंद्रामध्ये जाते, तर आरतीला जात असते फक्त.
हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
आणि घरी आपलं नित्यसेवा ते पण मी काही करत नाही, घरचे करतेत आपलं, मालक करतेत.
हां. हां, हां. अच्छा. हो का? हां, हां.
हा, मी काही करत नाही, पण आरतीला जात असते.
हां. अच्छा, अच्छा.
मग अशीच आर्थिक परिस्थिती जरा थोडी अशीच आहे.
हां, हां. हां, हां, हां.
हा, मग म्हणलं व्यवसाय आहे छोटा, पण ते काही चालत नाही जास्त.
अरे बापरे! हां.
हा, ठीक आहे, जास्त तेवढा चालत नाही.
हं. हां, हां.
मग असंच म्हणलं की दिवशी स्वामींना आरतीला गेल्यानंतर म्हणलं,
हं. हं.
तुम्ही म्हणलं आम्हाला निसतास म्हणजे करून खाण्यापुरतं एवढं जरी दिलं तर खूप झालं म्हणलं.
आई गं!
कुठला धंदा चलत नाही, कुठलं काहीच नाही म्हणलं. म्हणजे घरचे पण म्हणलं सात आठ महिने घरीच होते, पाच सात महिने, काय कुठं काम नव्हतं काय नाही.
अरे बापरे! हां. ओह! हां, हां, हां.
तर मग कालच्या हे पंचमीच्या त्या दिवशी एक अशीच आपलं ओळखीची भेटली होती बाई.
हां.
ते मग ते पण स्वामी सेवेकरीच आहे.
हां, हां, हां.
ते म्हणली असं करू म्हणले आपण आता महादेवाला पाणी घालायला तर जा जाऊ म्हणली आता एवढा श्रावण महिना.
हं. अरे वाह! हां, हां.
हा, मग मी म्हणलं हो चालतंय. मग तसं करता करता आमचे आठ दिवस गेले.
अच्छा, हां.
हा, आठ दिवस गेले. मग परत तिथून पुढं मी चालले दोघी जणी, आम्ही दोघी जणी चाललात.
हां. हां.
मग त्याच्यातून अजून मधीच माझी टाच दुखायला लागली, खूप दुखायला लागली की जाताना येताना एवढा त्रास व्हायला लागला.
अरे! अरे बापरे! हां, हां.
मग परत मग तरी पण तसंच चालला, जरा लांब आहे इथं थोडं पोलीस लाईन मध्ये जावं लागतंय
हां, हां, हां.
महादेवाच्या मंदिराला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग चालल्यावर तिकडं पण गेले, तिथं गेल्यावर पण म्हणलं माझी टाच जर नाही दुखायची राहिली तर मी कशी येणार म्हणलं पाणी घालायला.
आई गं!
आणि आपली दररोजची म्हणलं अशी परिस्थिती म्हणलं, आणि त्याच्यातून अजून हे मागं लागलं म्हणलं.
<chuckles> बरोबर. हं. अरे! हां, हां.
तेवढा महिना गेले आणि मग दोन चार दिवस झालं तर मला जाऊन.
हां.
तर मग म्हणलं आमच्या मालकांना म्हणलं चला म्हणलं तुम्ही पण बघू म्हणलं आपण
हां, हां. हं. हं, हं.
करायचं असते म्हणलं जे होतंय ते आपल्याच्यानं.
बरोबर. हं, हं.
मग एके दिवशी आले.
हां.
आले त्या दिवशीच की आम्ही कुलूप लावून घराला गेलात.
हां, हां.
कुलूप लावून गेलो घरी घराला तर एक असंच ओळखीचेच होते ती, पण ते घरी आले.
अच्छा. हां. हां, हां.
घरी आले ह्यांना कामाला न्यायला, असं दुकानात कामाला न्यायला घरी आले.
हां, हां. हां.
आणि तिथं आम्ही त्यांनी पाणी घालून बाहेर आले, महादेवाला पाणी घालून, मारुतीला मारुतीचं दर्शन घेतलं, तिथं तेल वात वाहिली केली आणि बाहेर आले.
हं. हां. हां. हां.
बाहेर आले तर फोन आला. ते फोन असं दुकानाचा बोर्डावर माझा नंबर होता आणि त्यांनी ती नंबर घेतला आणि फोन केला.
हां. अच्छा. हां. हां.
म्हणलं बघा एकच दिवस आलात म्हणलं, तर लगेच म्हणलं आपल्याला चांगले दिवस आलेच की म्हणलं.
अरे बापरे! हां, हां. अरे वाह!
हां मग आता हा म्हणजे लगेच कामावर लागले ना त्यांनी.
म्हणजे काय फोन आला ताई? हो.
हा कामावर लगेच गेले.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हं, आणि माझ्या पण असं पायात असं आग पडत होती, की टाच दुखत होती, मग त्याच्यासाठी मी बोलले होते ना, म्हणलं मग स्वामींना म्हणलं माझा असा पाय दुखायला लागला एवढा, तर म्हणलं कशी येणार आहे म्हणलं मी आरतीला, माझा पाय दुखायचा राहिला तरच येईल ना म्हणलं.
हां. हां. हां, हां. हां. हां, हां. हां, हां, हां.
तर ते राहिला मग माझा पाय दुखायचा.
अरे वाह! <laughs> बघा.
<laughs> हं.
स्वामी ऐकतात.
ऐकतात हो.
खरं आहे, खरं आहे.
हं. आणि मी तुमचे अनुभव ऐकते, दररोज ऐकत असते.
हां, हां, हां.
दुपारी पण सगळे होऊन गेलेले ती सगळे ऐकते, दररोज ऐकत असते.
आणि मग अ, जॉबचं काही झालं का?
हा झालं की मग सांगायला ना मग ते जॉबच झालं त्यांचं.
हं. अरे वाह! वाह! वाह!
हा गेले जॉबला गेले आता.
हां.
अं, दीड महिना झाला असेल आता जॉबला चाललेली.
अरे वाह!
हा.
आणि अ, अ, मुलं वगैरे ताई?
अं, मुली आहेत मला तीन.
अरे वाह! मग त्या व्यवस्थित शिकतायत का?
अ, हो हो शिकते आता. दोन मुलीचे लग्न झाले.
अच्छा. हं, हं.
अ, मुलं ते झाले दो मोठीला दोन मुलं, अं, दोन नंबरचीला एक मुलगा मुलगी.
अच्छा. अरे वाह! वाह!
आणि तिने असं म्हणजे पॉलिटेक्निक कॉलेजवर जॉबला आहे तिनं.
हं. अरे वाह!
हा आणि तीन नंबरची मुलगी फिजिओथेरपीच करते, दुसरं वर्ष आहे.
किती छान बघा. हं. अरे वाह!
हा
मस्तच ताई. तुमचे दिवस फार लवकर पालटतील बघा.
हा मस्त. होय.
हो, खूप छान दिवस होतील ताई तुम्हाला.
तोंडात साखर पडो.
आणि तुम्हाला सांगते आयुष्याची सकाळ दुपार गे कशीही गेली तर चालते.
हं, हा
संध्याकाळ आयुष्याची चांगली जावी.
हा.
नाही का?
हो हो हो.
आयुष्याची संध्याकाळ म्हणजे आपलं म्हातारपण चांगलं गेलं पाहिजे.
हा तेच ना मग.
जाणारच तुमचं खूप छान होणार ताई.
हं.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो हो चालतंय. चालतंय.
श्री स्वामी समर्थ ताई.
हं.